आज सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज ग्रह आणि नक्षत्रांच्या हालचालींवरून बाराही राशींचे राशीफल काय असेल, आजचा दिवस कोणत्या आव्हानांना सामोरे जावे लागू शकते आणि कोणत्या संधी मिळू शकतात, चला तर मग जाणून घेऊयात. मेष राशी. मेष राशींच्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यास आणि अध्यापनात आज वेळ जाईल. ज्ञान आणि विज्ञान वाढेल आणि तुम्हाला सज्जनांच्या सहवासाचा आनंद मिळेल. काही कामे देखील पूर्ण होतील. अनावश्यक धावपळ टाळणे हा एक चांगला विचार आहे. तुम्हाला प्रियजनांना भेटण्याची संधी मिळेल. तसेच रखडलेली कामे ही आजच्या दिवशी पूर्ण होण्याची शक्यता आहे. वृषभ राशी. आज महत्त्वाचे निर्णय घेताना दूरदृष्टीचा वापर करा. अडथळे निर्माण होतील. निधीची कमतरता आणि जास्त खर्च यामुळे तुम्हाला त्रास होईल. एखाद्याशी वाद किंवा भांडण होण्याचा धोका आहे. घाईघाईत चूक होण्याची शक्यता आहे. कामाचा ताण वाढेल. आज विवेकाने काम करा. मिथुन राशी. आजच्या दिवशी परिश्रमपूर्वक कठोर परिश्रम केल्याने फायदा होईल. गुंतागुंतींच्या बाबींमध्ये अडकण्याऐवजी तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. कालच्या कठोर परिश्रमामुळे आज फायदा होईल. व्यवहारांमध्ये अस्पष्टता चांगली नाही. तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयीबद्दल काळजी घ्या. आरोग्य सुधारण्यासाठी वेळ आणि पैसा लागेल. चांगल्या काळाची वाट पहा. कामावर लक्ष केंद्रित करण्याची मानसिकता ठेवा. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांना आज सरकारी कामातून फायदा होईल. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. चांगल्या कामासाठी मार्ग मोकळा होईल. दिवसाच्या सकाळी तुमची स्वतःची फायदेशीर कामे पूर्ण करा. आज पैशाची अडचण येईल, पण प्रवास फलदायी परिणाम देईल. परस्पर संवादाद्वारे कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करणे फायदेशीर होईल. सिंह राशी. आज तुमचे काम सोपे झाल्यावर तुम्ही प्रगती कराल. नवीन जबाबदाऱ्या येण्याची शक्यता आहे. आजच्या दिवशी प्रवास शुभ राहील. प्रगतीच्या संधी फायदेशीर ठरत आहेत. तुम्हाला कामात समाधानकारक यश मिळेल. कालच्या मेहनतीचे आज फळ मिळेल. तुमच्या कामाला प्राधान्य द्या. मुलाखतीसाठी आजचा दिवस हा शुभ राहील. कन्या राशी. आज काही भूतकाळातील समस्या पुन्हा उद्भवू शकतात. तुमच्या संघर्षात तुम्हाला एकटे वाटेल. इच्छित कामे पूर्ण होतील. तुम्हाला तुमच्या प्रियजनांसाठी आर्थिक समायोजन करावे लागेल. वाईट संगत टाळा. तुमच्या आरामाची पातळी ही हळूहळू मर्यादित होईल. वरिष्ठांशी वादामुळे तणाव निर्माण होऊ शकतो. तूळ राशी. आज तुम्हाला कामातून फायदा होईल. मानसिक आणि शारीरिक थकवा जाणवेल. तुमचे हितचिंतक मानले जाणारे लोक तुमच्या पाठीमागे तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करतील. तुमचे काम इतरांच्या मदतीने पूर्ण होईल. आज शांततेने काम करा व आजच्या दिवशी धार्मिक प्रवासाची शक्यता आहे.
वृश्चिक राशी. आज तुमचे आरोग्य मध्यम राहील व वैवाहिक जीवन सुसंवादी राहील. तुमच्या कामातील अडथळे दूर होतील. तुम्हाला बाहेरून आणि आतून सतत पाठिंबा मिळेल. तथापि गुंतागुंतीच्या बाबीमध्ये अडकणे टाळा आणि तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. आर्थिक व्यवहारातील अडथळे दूर करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. आज व्यवसाय अनुकूल राहील. धनुराशी. आज समाधानी राहिल्याने यश मिळेल. कामाच्या ठिकाणी परिस्थिती सामान्य राहील. शैक्षणिक क्षेत्रात उदासीनता राहील. तुमच्या जोडीदाराचा सल्ला फायदेशीर ठरेल. व्यवसाय आणि कामात परिस्थिती चांगली राहील. कालच्या मेहनतीचे आज फळ मिळेल. तुमच्या कामातील अडथळे दूर होतील. वैवाहिक जीवन आजच्या दिवशी आनंददायी राहील. मकर राशी. आज तुमच्या इच्छा पूर्ण होतील. पूर्ण समर्पणाने काम करत राहा. तुम्हाला आतून आणि बाहेरून सतत पाठिंबा मिळेल. तथापि संघर्ष टाळा आणि तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. आर्थिक व्यवहारातील अडथळे दूर करण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. तुम्ही धार्मिक कार्यात वेळ आणि पैसा खर्च कराल. व्यावसायिक बाबी आव्हानात्मक राहतील. कुंभ राशी. आज निरोगी आणि ताजेतवाने राहिल्याने तुम्हाला नवीन ऊर्जा मिळेल. समाधानी राहिल्याने यश मिळेल. शैक्षणिक क्षेत्रातील लोक उदासीन राहतील. तुमच्या जोडीदाराचा सल्ला फायदेशीर ठरेल. व्यवसाय आणि नोकरीची परिस्थिती चांगली राहील. शुभकृती फायदेशीर परिणाम देतील. मीन राशी. आज तुमचे काम सुव्यवस्थित पद्धतीने सुरू करा. तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्हाला नफ्याचा फायदा होईल आणि जुन्या मित्रांना भेटाल. तुम्हाला आर्थिक कार्यात रस निर्माण होईल. तुम्हाला आज प्रतिष्ठित लोकांची सहानुभूती मिळेल. आज तुम्हाला प्रलंबित नफा मिळू शकेल. हा दिवस आनंद आणि व्यावसायिक प्रगतीचा असेल.